मराठा आरक्षणाचा प्रश्न अधिक चिघळत असतानाच रांजणगाव गणपती येथे लागलेल्या फलकांनी राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. रांजणगाव बसस्थानक परिसर व महागणपती मंदिराजवळ लावलेल्या फलकांमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे तसेच आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार दिलीप वळसे पाटील यांनी मराठा आरक्षणाबाबत आपली ठाम भूमिका स्पष्ट करावी, अन्यथा मतदारसंघात आपल्या विरोधात तीव्र निषेध करण्यात येईल असा बॅनर लावून इशारा देण्यात आलाय. सध्या मुंबईतील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांचे आमरण उपोषण सुरू असून मराठा समाजाच्या हक्कासाठी हजारो समाजबांधव तळ ठोकून बसलेत. अनेक आमदार खासदार उपोषणस्थळी हजेरी लावून आपली भूमिका जाहीर करत आहे, परंतु काही लोकप्रतिनिधी गप्प बसल्याने त्यांच्या मतदारसंघात असंतोषाची ठिणगी पेटू लागली. रांजणगावातील या फलकामुळे स्थानिक पातळीवरही वातावरण आता पेटू लागले. आरक्षणाच्या लढ्यात जनतेला आपल्या प्रतिनिधींनी स्पष्ट भूमिका घ्यावी असे स्पष्ट संकेत समाजातून मिळत आहे. जनतेच्या प्रश्नावर मौन धरणाऱ्या नेत्यांना मतदारसंघ माफ करणार नाही अशी प्रतिक्रिया देखील नागरिकांकडून करण्यात येत आहे. मराठा आरक्षणावर आता राजकीय नेत्यांची कसोटी लागली असून रांजणगाव गणपती परिसरात लागलेले फलक हीच त्याची सुरुवात असल्याचे चित्र देखील आता दिसून येत आहे.
आमचा शिरूर लोकसभा खासदार अमोलजी कोल्हे साहेब आणि आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या आम्हाला आम्ही अर्थ हाक मारतो त्यांना की तुम्ही आमच्याकडे मत मागण्यासाठी आमच्या दारोदारी येता, मराठ्यांचा मराठ्यांचं मत आपल्याला लागतं, मग मराठ्यांच्या न्याय हक्कासाठी तुम्ही बोलत का नाही? आपण साहेब आता काहीतरी बोला, किती दिवस तुम्ही शांत बसणार? आमच्या हक्कासाठी आम्ही रस्त्यावरती आलोय, आज मैदानावरती आलोय, त्या ठिकाणी आमची गैरसोय केली जाते सरकारमार्फत आणि आपल्या राज्यकर्त्यांना तुम्ही कुठेतरी लक्ष द्या. आमची राहण्या खाण्याची पिण्याची स्वच्छतागृहाची सगळी गैरसोय झालेली आहे. पण मी ह्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना सांगतो की हा मराठा समाज जगाचा पोशिंदा आहे, अख्ख्या मुंबईला खायला घालीन एवढं आमच्याकडं आमची तेवढी धमक आहे. पूर्ण रांजणगाव शिरूर ह्या पंचक्रोशीमधून पूर्ण तेवढं अन्न धान्य सगळं जे काय लागणार आहे ते मुंबईसाठी पाठवत आहोत. मुंबईकरांनो तुम्ही खा, आमच्या आंदोलकांनाही खाऊ घाला आणि सर्व समाजाला. आणि आमचं म्हणणं आहे की आमचा आंदोलक हा त्या ठिकाणी आमच्या मागण्यांसाठी आलेला आहे, कोणाच्या पोटावरती पाय देण्यासाठी नाही आलेला, तर आमचं हक्काचं मागणं जे आहे ते सरकार दरबारी मांडण्यासाठी आम्ही तिथं आलेलो आहे. तर आमच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारने लवकरात लवकर पूर्ण कराव्या. आणि आमदार साहेब आणि खासदार साहेब तुम्हाला दोघांनाही विनंती आहे, आता काहीतरी बोला, किती दिवस शांत बसणार? ही अर्थ हक आम्ही ह्या बॅनरच्या माध्यमातून तुमच्या समोर मांडत आहेत आणि काहीतरी बोला ही विनंती आहे तुम्हाला.